एकनाथ शिंदेंना दे धक्का. शिवसेनेचे राज्य प्रवक्ते अजितदादांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेणार, तटकरेंची खेळी. एकनाथ शिंदेंकडे शिवसेना पक्ष आणि चिन्ह राहणार की नाही याचा ऑगस्टमध्ये सुप्रीम कोर्ट लावणार सोक्षमोक्ष. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा निघाला भाजप पदाधिकारी. हल्ला प्रकरणी सात जणांवर गुन्हा, दोघांना अटक. साऊथच्या सिनेमात कार हवेत उडणारा सीन, शूटिंगवेळी स्टंटमॅनचा जागेवरच मृत्यू, व्हिडिओ व्हायरल. विजयी मेळावा हा मराठीच्या मुद्द्यावर होता, राजकारणाशी त्याचा संबंध नाही, राज ठाकरे यांचे स्पष्टीकरण. सांगली जिल्ह्यातील सहाशे चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी उद्या पंधरा जुलै रोजी होणार आरक्षण सोडत. सांगली जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाची प्रभाग रचना जाहीर. खानापूर आटपाडीमध्ये बदल, अठरा ऑगस्ट रोजी अंतिम प्रभाग रचना होणार प्रसिद्ध. ज्येष्ठ तमाशा कलावंत काळूबाळू कौलापूरकर यांचे तैलचित्र विष्णुदास भावे नाट्य मंदिरात लावण्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आश्वासन. वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीसाठी दाखल करण्यात आलेले प्रीतम आणि यशस्वी मुंडे यांचे अर्ज वैध, पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात. नागपूरमधील बड्या नगरसेवकाच्या बॉडी बिल्डर मुलाला ड्रग्ज विकताना अटक, राजकीय वर्तुळात खळबळ.